खरं म्हणजे रुग्णवाहिका एकशे दोन नंबर ही आपत्कालीन रुग्णवाहिका आहे. या जिल्ह्यामध्ये पंधरा वाहक आहेत त्या रुग्णवाहिकेवर कॉन्ट्रॅक्ट तत्वावर, अगोदर दोन हजार सात पासून कॉन्ट्रॅक्ट तत्वावर होते. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर महाराष्ट्राच्या आरोग्य आयुक्तानं दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार असं सांगण्यात आलं की तात्पुरत्या स्वरूपात जिथे गरज आहे तिथे तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांना रोजंदारी पद्धतीनं त्यांना तिथे भरती करण्यात यावी. त्यानंतर हे वाहक यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आला आणि त्या याचिकेत सुद्धा यांना सेवेत सामावून घेण्याचा आदेश देण्यात आला. तदनंतर सत्तावीस सहा मार्च दोन हजार पंचवीसला सरकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा पत्र पाठवलं की सदरील सेवा ही अत्यावश्यक आहे आणि त्यामुळं या एकशे दोन नंबरच्या रुग्णवाहिकेवर त्यांचे वाहक कायम ठेवावे. त्यानंतर सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक भुसारी, डॉक्टर भुसारी यांनी एक पत्र काढलं आणि त्या पत्राद्वारे हे जे वाहक आहेत पंधरा वाहक बुलढाणा जिल्ह्यातले, या वाहकांना त्या रोजंदारी पद्धतीनं त्यांना सामावून घेण्यात आलं. आता एवढं सगळं झाल्यानंतर कोर्टाचा आदेश आहे, महाराष्ट्र आरोग्य महाराष्ट्र राज्य आरोग्य आयुक्ताचा आदेश आहे आणि हे सगळं असताना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला नव्याने रुजू झालेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी एक फतवा काढला आणि त्या फतव्यानुसार त्या फतव्यानुसार सरळ सरळ सांगितलं की यांचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. हा कॉन्ट्रॅक्ट दोन वर्ष अगोदरच संपलेला आहे, तरी ते रोजंदारी पद्धतीनं काम करत होते. परंतु यांनी सरळ सरळ म्हटलं की जोपर्यंत दुसरं कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही, टेंडर दिलं जात नाही, तोपर्यंत यांना घरी बसवा. आणि याला संदर्भ काय दिलाय, जर झूम होत असेल तर बघा, संदर्भ दिलाय जिल्हा शल्य शल्य चिकित्सक यांच्या तोंडी आदेशान्वये.
हे बघितलं, खाली सही बघा कुणाची आहे, जिल्हा शल्य चिकित्सक बुलढाणा जिल्हा दत्तात्रय बिराजदार. म्हणजे संदर्भ काय आहे, आदेश जिल्हा शल्य चिकित्सकाचा आणि सही तेच करतात. शासनाचा आदेश असता, आयुक्ताचा आदेश असता तो गोष्ट त्याचा संदर्भ लागत होता, परंतु हेच तोंडी आदेश देतात, तेच पत्र काढतात आणि या लोकांना घरी बसवलं. एवढंच नाही, हे गजाननराव देशमुख गत दोन हजार सतरा पासून इथे या एकशे दोन वर वाहक म्हणून काम करत आहेत. त्यांचा गत एकवीस महिन्याचा पगार एकवीस महिन्याचा पगार या जिल्हा शल्य चिकित्सकांना थकवलेला आहे. त्या बाबतीत लोणारचे मेडिकल ऑफिसर, मेडिकल सुपरिटेंडंट त्यांनीही प्रमाणपत्र दिलं की यांचा एकवीस महिन्याचा पगार संप थकलेला आहे आणि त्यांना तो पगार त्वरित कोणत्या निधीतून द्यायचा त्या निधींची नावही सांगितली त्यांनी, तरीही त्यांचा एकवीस महिन्याचा पगार नाही. हे रोजंदारीवर काम करणारे, अहो साधा एखादा मजूर माणूस जो घर बांधकामासाठी मजूर असतो त्या मजुराला आठवड्यातून एकदा पगार करावा लागते आणि एकवीस महिन्यापासून हे लोक रक्ताचं पाणी करतात, एकवीस महिन्यापासून यांना पगार नाही. त्याचबरोबर या लोकांना अवेळी कुठलीही सूचना न देता यांना काढून टाकण्यात आलं. यांनी खायचं काय, राहायचं काय, बरं हे ठीक आहे दूर, परंतु आज घडीला परवाला मला एक फोन आला नागरे म्हणून, त्यांनी सांगितलं दादा म्हणे माझ्या बहिणीला, माझी बहीण प्रेग्नेंट होती आणि तिला डिलिव्हरीसाठी न्यायचं होतं, एकशे दोन वर फोन केला तर एकशे दोन वर उत्तर मिळालं की त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे, त्यांना त्या एकशे दोनच्या सगळ्या रुग्णवाहिका थप्पीला लागले आहेत. जेव्हा महाराष्ट्राचे आरोग्य आयुक्त पत्र देतात की गरज असेल, कारण गरज तर असतेच, रुग्णवाहिका ही अत्यावश्यक सेवा आहे, असं असताना जिल्हा शल्य चिकित्सक माननीय डॉक्टर बिराजदार हे मनमानी कारभार करत आहेत आणि अशा डॉक्टर बिराजदार सारख्या मनमानी कारभार करणाऱ्या लोकांवर शासनानं कठोर कारवाई करावी हीच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करत आहोत.
यायला एकच एकच.
सर, आज काय विषय होता Patrakar Parishad चा आणि काय माहिती सांगता?
अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आपण सर्व अ, देशभरात साजरी करतोय. तर त्यानिमित्ताने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि माननीय पंतप्रधान महोदय यांच्या संकल्पनेतून युनिटी मार्च अ, अशा कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. पूर्ण देशभरात आहे आणि नांदेडमध्ये आहे. तर त्यामध्ये आपण एकतीस ऑक्टोबरला अ, जुना मोंढा ते नियोजन भवन याच्यामध्ये युनिटी मार्चची एक आपण अ, दौड आयोजित केलेली आहे. त्यासोबत सात नोव्हेंबरला पण आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्यासोबत अ, व- वल्लभभाई पटेल यांच्या अ, जे काय ऐतिहासिक कामगिरीच्या अनुषंगाने अ, अनेक स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे. त्याचा दुसरा टप्पा आहे जो की आपलं त्यांचं जन्मगाव अ, ते केवडिया जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तर या दरम्यान अ, जो दीडशे किलोमीटरचा जो या आहे परिसर, तर यामध्ये वॉक होणार आहे. रस्त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भारताच्या अ, विविधांगी संस्कृतीचं प्रदर्शन घडवणारे काही एक्झिबिशन आहेत, सरदार पटेलांच्या कामगिरीचं ऐतिहासिक जे काय दर्शन घडवणारे एक्झिबिशन आहेत, तर हे पण सगळ्या तरुणांना त्याचं एक्सपोजर होणार आहे. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी. विशेषतः N S S N C सीचे जे विद्यार्थी आहेत, इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, यांनी अ, या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, कारण अ, त्यांना एक इतिहासाला कनेक्ट करण्याचं एक साधन या युनिटी मार्चच्या निमित्ताने मिळणार आहे. धन्यवाद.
सर, नायगावच्या काही कर्मचाऱ्यांनी आमदार.
संपूर्ण भारतामध्ये जनगणना दोन हजार सव्वीसमध्ये करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामधील दोन तालुके व एक नगरपालिका स्तरातील वार्ड अशांची निवड प्री टेस्टसाठी माननीय सेन्सस कमिशनर यांनी केलेली आहे. चोपडा तालुक्यातील सव्वीस गावांमध्ये ही प्री टेस्ट होणार असून यासाठी पंच्याण्णव प्रगणक आणि सोळा पर्यवेक्षकांची नियुक्ती आपण करत आहोत. ह्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना तीन दिवस चार बॅचेसमध्ये प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी सुयोग्य असं स्थळ आपण आजच अंतिम करत आहोत. यासाठी जे प्रगणक असतील त्यांना ट्रेनिंगसोबत त्यांना इतर जे काही स्टेशनरी आणि ओळखपत्र हे देखील त्यांना आपण देणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांच्या ओळखीबाबत कुठलाही संभ्रम निर्माण होऊ नये. तालुक्यातील सव्वीस गावांची निवड करताना आदिवासी गावे, डोंगराळ गावे, मोठ्या लोकसंख्येची गावे, सर्व समाजाची गावे, सर्व भाषिक गावे यांचा समावेश करण्यात आला असून पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही आता नकाशे अंतिम करत आहोत आणि नकाशे अंतिम झाल्यानंतर आपणास त्या प्रगणक गटांच्या हद्दी निश्चित करून त्या ठिकाणी आपण घरांची यादी करून घरांची गणना करणार आहोत. साधारणपणे दीडशे ते दोनशे घरांचा एक प्रगणक किंवा साडेसातशे ते आठशे लोकसंख्येचा एक प्रगणक गट आपण तयार करत असून ही जनगणना प्रथमच आपण डिजिटल स्वरूपात करणार आहोत. यापूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये, दोन हजार एकमध्ये आणि अकरामध्ये आपण जे काही विविध प्रपत्र आहे सर्व आपण पेन आणि पेन्सिल, रबर आणि पॅडच्या सहाय्याने आपण ते कामकाज पूर्ण केलं होतं. यावेळेस मात्र आपल्याला जे काही आधुनिक उपकरणं आहेत त्याच्यामध्ये जे ॲप येतील ते ज्याच्या सपोर्ट करतील, मग मोबाईल असेल, टॅब असेल किंवा इव्हन लॅपटॉप असेल, याच्या आधारे आपण ते संपूर्ण डिजिटल सेन्सस पूर्ण करणार आहोत. तालुक्यातील जनतेला आम्ही असं आवाहन करतो सव्वीस गावांच्या की कृपया आमचे प्रगणक गट आपल्यापर्यंत जेव्हा पोहोचतील, आपल्या लोकसंख्येसंदर्भात किंवा इतर जी माहिती आपणास अनुषंगिक विचारतील त्यावेळेस त्यांना आपण देऊन ती योग्य ती माहिती देऊन त्यांना सहकार्य करावं.
अणुशक्तीनगर मतदारसंघातले केदारे साहेब, कन्या कोहलीजी, सय्यद साहेब या लोकांनी पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि निश्चित रूपाने ward number one forty seven मधल्या एक ताकदवान नेते वन फॉर्टी सिक्स मधल्या आणि इतर भागातले एक ताकदवान नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश करताय, त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि निश्चित रूपाने ते पक्षात आल्यानंतर आपल्या सना आमदार असताना आणखीन निश्चित रूपाने आगामी निवडणुकीमध्ये त्या जागेमध्ये ती जागा काढू ही आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे. संघामध्ये one forty one thirty six वार्डातून समी अन्सारी, त्याचबरोबर एम I एमचे जिल्ह्याचे अध्यक्ष वकील साहेब कुठे गेले, ॲडव्होकेट कमरजी आणि इतर नेते पक्ष प्रवेश केलेला आहे. त्यांना इतकाच विश्वास देऊ इच्छितो की तुम्ही पक्षामध्ये आल्यानंतर तुमच्याबरोबर कुठलेही दुजाभाव होणार नाही आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने या दोन्ही मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद हळूहळू वाढेल आणि भविष्यात निश्चित रूपाने पक्षाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न आपण सोडू. दादा, आपण रंगशारदा बुक केला होता, पण रंगशारदामध्ये काही अडचणी असताना तुम्ही इथे वेळ दिली आणि आज पाऊस पडल्यानंतर जवळपास पाच सहाशे कार्यकर्ते आलेले आहे, ते तुम्हाला ऐकू इच्छित आहे. थोडक्यात तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावे ही आपल्याला मी विनंती करतो.
सुदाम खान, सुहान खान, मीना गायकवाड, किरण साळुंखे, मैसूर खान, सोनी खान या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढे यायचंय. त्यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. समी अन्सारी, बिलाल शेख, ॲडव्होकेट कुमार खान, सुदाम खान, सुहान खान, सीमा गायकवाड, ताई चला पुढे या. ज्यांचा प्रवेश झालाय या ठिकाणी या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. प्राथमिक स्वरूपात काही सदस्यांचा या ठिकाणी प्रवेश झालाय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते नवाबभाई मलिक यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन.